मी ऑनेस्टली सांगू, मला इतकं बोर झालं होतं ना, मी निघणारच होते, तितक्यात तितक्यात आतून काहीतरी आदळ आपट झाल्याचा आवाज आला मला.
हां?
हो, म्हणजे काय झालं, आम्ही दोघी गप्पा पण मारत होतो, सायमल्टेनियसली ती आवरत पण होती. तर त्या नादात तिचा नवरा दोन तीन वेळा त्यांनी आवाज दिला, ते नाही ऐकू आलं आणि त्यामुळे तो चिडला आणि त्यानंतर त्यांची खूप जोरदार भांडणं झाली. त्या भांडणात सगळेच मुद्दे निघाले रे त्यांचे, त्यांची इन्व्हेस्टमेंट, फॅमिली इश्यूज, सगळं सगळंच. आणि रागाच्या भरात तिच्या नवऱ्याने तिच्यावर हात उगारला. मी होते म्हणून म्हणून त्यांचं भांडण थांबलं तरी.
अरे बापरे.